सर्वांना जिजा या नावानं सुपरिचित असणारे आणि प्रत्येक माणसाला आपल्या घरातला सदस्य वाटावा अशा पद्धतीनं ज्यांचं पूर्ण जीवनभर आचरण राहिलं, आज त्यांना कैलासवासी म्हणायची वेळ येते. खरंच म्हणजे शब्द त्या ठिकाणी सुचत नाही. कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या परिवाराच्या मागं म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आजकालच्या गलिच्छ राजकारणामध्ये सुद्धा कुठेही त्या ठिकाणी अंतर न देता प्रामाणिकपणे ते मुंडे साहेबांच्या पाठीमागे राहिले. आणि मला वाटतंय माझं लग्न झाल्याच्या नंतर मुंडे साहेब असतील, ताई असतील, मला जावाईशिवाय कधी कोण बोललं नाही. आज ते निघून गेल्यामुळं देशमुख कुटुंबावर, आमच्या सर्वांवर जो दुःखाचा डोंगर कोसळलाय याच्यातून सावरण्यासाठी आई तुळजाभवानी शक्ती देवो आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं व शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
बीड जिल्हा.